नमस्कार, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी बनवते पौष्टिक असा तिरंगी रव्याचा ढोकळा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक पाव रवा, त्याला आपण एक पाव दही या प्रमाणामध्ये क्वांटिटीमध्ये आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी घालून अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये केशरी रंगासाठी मी वापरते गाजर. एक गाजर घेऊन त्याची प्युरी करून घ्यायची आहे. हिरव्या रंगासाठी आपण वापरणार आहोत चटणी, जी आपल्याला ढोकळ्यासोबत सर्वही करता येणार आहे. त्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, पुदिना, मिरची, डाळ, जिरं, काळं मीठ, आलं लसूण पेस्ट आणि वाटून घेऊन आपली हिरवी चटणी रेडी आहे. ते तीन भाग करून घ्यायचेत आपल्याला. व्हाईट भागामध्ये आपल्याला जो पांढरा भाग तसाच ठेवणार आहोत. तीनही भागांमध्ये ॲक्च्युली आपल्याला मीठ, साखर आणि लिंबाचा रस हे मिक्स करायचं आहे. केशरी भाग एका भागामध्ये आपली गाजराची प्युरी, तर दुसऱ्या भागामध्ये आपल्याला हिरवी चटणी असं घालून तीनही रेडी करून घ्यायचे आहेत. वाफवायच्या आधी फक्त आपण त्याच्यामध्ये इनो घालणार आहोत अगदी लास्ट मोमेंटला. आणि तीनही बॅटर आपल्याला पाच पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण हिरवा रंगाचं म्हणजे चटणीचं बॅटर पाच मिनटं झाल्यानंतर काढून घेऊन जे प्लेन बॅटर आहे ते, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला केशरी म्हणजेच गाजर घातलेलं बॅटर घालून ढोकळा उकडून घ्यायचा आहे. टोटल पंधरा मिनटं लागलेली आहेत प्रत्येक लेयरला पाच मिनटं या प्रकारे ढोकळ्याला पूर्ण रेडी व्हायला पंधरा मिनटं लागलेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये तुम्ही काढून घेतलाय, छान पीसमध्ये त्याला कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तीनही रंगाचे लेयर अगदी छान दिसतायत. त्याचप्रमाणे सगळ्या चवी त्याच्यात छान उतरलेल्या उतरल्याही आहेत. आंबट आहे, तिखट आहे, गोड आहे. फोडणीसाठी घेतलेला आहे मी पॅन, तेल घालून त्याच्यात मोहरी, मिरची, कढीपत्ता, थोडीशी साखर आणि अगदी तीन ते चार चमचे त्याच्यात मी घालणार आहे पाणी. आणि गॅस बंद केल्यावर घालायचा आहे लिंबाचा रस. ही फोडणी घालायची आपल्या ढोकळ्यावर. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे.